नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी उन्हामुळे किंवा धुळीच्या कणांमुळे स्किन डल झालेली असेल, डेड झालेली असेल, म्हणजेच काळवडली असेल, तेलकट तुपकट झाली असेल, अगदी चिकट वाटत असेल तर अशी स्किन स्वच्छ, सुंदर, चमकदार व नॅचरल दिसण्यासाठी घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. तर यासाठी लाल टोमॅटो घेऊन हा चिरून घ्यायचा आहे आणि चिरून घेतलेल्या टोमॅटोला याप्रमाणे थोडेसे सुरीने क्रॅश करून घ्या, म्हणजेच चिरून घ्या आणि यावर साधारण अर्धा चमचा भरून मध टाकायचे आहे व ज्या ठिकाणी आपली स्किन डेड झाली आहे, खराब झाली आहे, व्यवस्थित दिसत नाही किंवा डाग जरी असतील ना त्या ठिकाणी जरी तुम्ही हे लावले ना तरी देखील चालेल. आणि हे लावताना मधून मधून प्रेस करत चला, म्हणजे टोमॅटोचे रस व मध हे दोन्हीही छान मिक्स होत जाते आणि यामुळे जी आपली डेड झालेली स्किन असते ना ती पूर्णपणे डीप क्लीन होण्यास मदत होते. आणि चेहरा असो, मान असो, गुडघे असो किंवा हाताचे हे जे पेयर असतात, हे पेयर देखील बऱ्याच जणांचे काळे असतात. या ठिकाणी हे पंधरा मिनिटे गोल आकार फिरवायचे आहे आणि म्हणजेच जोपर्यंत हा टोमॅटो पूर्ण संपत नाही ना तोपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण यामुळे स्किन अगदी सॉफ्ट, सुंदर आणि सतेज तर होणारच आहे, परंतु जी काळवडलेली त्वचा आहे ही सहजतेने यामुळे निघून जाते. आणि आपल्याला वाटले की मध जरा कमी पडत आहे तर पुन्हा तुम्ही यामध्ये थोडेसे मध मिक्स करून पुन्हा याप्रमाणे मसाज करा आणि पुन्हा हे प्रेस करत चला, म्हणजे टोमॅटोचे रस यामुळे निघत राहील. जोपर्यंत पूर्ण टोमॅटो संपत नाही तोपर्यंत हा उपाय करा. दररोज जर तुम्ही हा उपाय करत गेलात ना तर पंधरा दिवसात स्किन इतकी सुंदर दिसेल की तुम्ही स्वतःला ओळखणार नाहीत, इतकी सुंदर स्किन होते. नॅचरल पद्धतीने कुठलाही साईड इफेक्ट न होता, कुठलाही खर्च न करता घरच्या घरी तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. दिवसभरातून कधीही एक वेळेस करा किंवा आंघोळी आधी करा, रात्री झोपण्यापूर्वी करा, परंतु दररोज केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा जाणवेल. आणि जर तुमची स्किन स्वच्छ आणि सुंदर असेल तर तुम्हाला दररोज करायची गरज नाही, फक्त आठवड्यातून दोन वेळेस करा ना, म्हणजे आपली डेड स्किन जी आहे ती निघणारच आहे, परंतु पुन्हा पुन्हा होणार देखील नाही.
तसेच हा उपाय जो आहे ना हा आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो, कारण यापासून साईड इफेक्ट होणार नाही तर फायदा पूर्णपणे होणार आहे. हे बघा, याप्रमाणे हा टोमॅटो पूर्ण संपत आला आहे. इतपत आपण मसाज करून घेतले आहे आणि हे असेच दहा ते पंधरा मिनिटे राहू द्या आणि यानंतर नॉर्मल थंड पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामुळे त्वचेच्या सर्व समस्या देखील निघून जातील व स्किनला कुठलाही साईड इफेक्ट न होता चेहरा सुंदर आणि सतेज दिसण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.